हिंगलाई देवीचा उदो उदो, हिंगलाई आईचा उदो. श्री हिंगला देवीच्या नाराबेराची नवसाची वारी, लोकांची मनोकामना पूर्ण करावची वारी. हिंगले, सिद्धे आणि टोंबरी कुटुंबान कन्येच्या रूपान आई प्रकट जाईली वर्सोवा गावान हिंगलपूरची हिंगला देवी. तीच हाय शक्ती स्वरूपा हिंगलज आईचं जिवंत रूप, जिच्या दर्शनाशी संकट दूर होतान आणि नवस पूर्ण होतान. भक्तिभावाच्या वातावरणान यंदाचं गोंधळ परंपरेनुसार दर 2 वर्षांनी होते. या वर्षा गोंधळ हाय 1 जुलै 2025ला. आपल्या सगळ्या भाविकांना, भगिनींना आणि बंधूंना हार्दिक आमंत्रण. हिंगलाई देवीच्या पावनचरणी नतमस्तक होऊया आणि तिचा आशीर्वाद आपल्यावर असाच असून दे याची प्रार्थना करूया. माथा ठेवूनी चरणी तुझ्या मन सुखावली, देवी आई पावली, माझी हिंगलय पावली, माझी हिंगलय पावली.